चलो, नमस्कार सर्वांचं स्वागत आहे Utkarsh Institute च्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. चला, इथे जर बघितलं तर आपण या ठिकाणी चालू घडामोडी राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या चालू घडामोडींचे आलेले जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांची संभाव्य उत्तरं आणि थोडक्यामध्ये विश्लेषण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न इथं करणार आहोत. ठीक आहे, विश्लेषण हे थोडक्यामध्येच दिलं जाईल. चला पुढे या ठिकाणी मग कुठून कुठपर्यंत आलं, काय आलं, कसं आलं, सगळ्या प्रकारची जी विश्लेषण आहे ते आपण नंतर पाहणार आहोत. ठीक आहे, चालू घडामोडी. चला, त्याच्यामधला पहिला प्रश्न आहे की केंद्रीय अर्थसंकल्पाच्या संदर्भामध्ये आलेला प्रश्न आहे. ठीक आहे, दोन हजार पंचवीसच्या केंद्रीय अर्थसंकल्पातील प्रमुख आकर्षण म्हणजे अणुऊर्जा अभियानाची सुरुवात, ते लघु मॉड्यूल मॉड्युलर अणुभट्ट्यांच्या संशोधन आणि विकासावर केंद्रित आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, हे स्टेटमेंट करेक्टच आहे. अणुऊर्जा अभियानाच्या अंमलबजावणीला चालना देण्यासाठी अणुऊर्जा कायदा आणि आण्विक नुकसानीसाठी नागरिक दायित्व कायद्यातील सुधारणा संसदेत मांडल्या जातील. त्याच्यानंतर आहे, या सुधारणेमुळे अणुऊर्जा प्रकल्पामध्ये परकीय क्षेत्रीय गुंतवणुकीला प्रोत्साहन मिळेल. एफ डी आयला मान्यता देण्यासाठी या ठिकाणी हे करण्यात आलेलं आहे अशी अपेक्षा आहे. त्यामुळे या ठिकाणी हे तिन्ही स्टेटमेंट काय करेक्ट आहे, वरील सर्व हे बरोबरच आहे. ठीक आहे, अशा प्रकारे जेव्हा अर्थसंकल्पावरती प्रश्न येतो, आर्थिक पाहणीवरती प्रश्न येतो, तेव्हा बऱ्याच वेळा या ठिकाणी सर्व स्टेटमेंट ही करेक्ट असतात. बऱ्याच वेळा म्हटलं मी, शंभर टक्के हे स्टेटमेंट ग्राह्य धरायचं नाहीये. योग्य विधाने ओळखा. ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये I N S Vikrant अधिकृतपणे भारतीय नौदलाच्या पश्चिम कमांडमध्ये समाविष्ट झाली. त्याच्यानंतर I N S Vikrant ही भारतीय नौदलात सेवेत असलेली एक विमानवाहू नौका आहे. तामिळनाडूमध्ये बांधलेले हे अशा प्रकारचे पहिलेच जहाज म्हणून या ठिकाणी ओळखलं जात आहे. तर याचं योग्य उत्तर जर तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी फक्त अ त्याचं या ठिकाणी स्टेटमेंट काय आहे तर बरोबर आहे. ठीक आहे, म्हणून अ त्याचं बरोबर झालं. त्याच्यानंतर बघा, भारताचे मुख्य न्यायाधीश म्हणून भूषण गवई यांच्याबाबत काय खरे नाही, म्हणजे चुकीचं स्टेटमेंट तुम्हाला विचारलेलं आहे. त्यांचा जन्म चोवीस जानेवारी एकोणावीसशे साठ रोजी झाला, अगदी स्टेटमेंट करेक्ट आहे. त्याच्यानंतर तुम्ही त्यांना संविधानिक कायदा व प्रशासकीय कायदा यामध्ये प्रॅक्टिस केली, अगदी स्टेटमेंट करेक्ट आहे. त्याच्यानंतर जर बघितलं तर इथं तुम्हाला पाहायला मिळेल की जानेवारी दोन हजार पाच मध्ये त्यांची नागपूर खंडपीठामध्ये सरकारी अधिवक्ता आणि सरकारी वकील म्हणून नियुक्ती झाली. स्टेटमेंट अगदी या ठिकाणी काय असणार आहे, चुकीचं आहे, बरोबर. दोन हजार पाच मध्ये त्यांना बॉम्बे हायकोर्टचं परमनंट जज म्हणून नियुक्त केलं गेलं होतं. ठीक आहे, म्हणून इथं काय ठरतं तर हे चुकीचं ठरतं. आणि त्यांना मे दोन हजार एकोणावीस मध्ये भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून बढती देण्यात आलेली होती. ठीक आहे, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून. ठीक आहे, आणि मुख्य न्यायाधीश म्हणजे सरन्यायाधीश कधी झाले तर पंचवीस मध्ये झालेले आहेत. ठीक आहे, चला, म्हणून या ठिकाणी उत्तर काय येतं, पर्याय क्रमांक तीन. पुढे कोणती विधाने बरोबर आहेत म्हणजे योग्य आहेत. सहाव्या राष्ट्रीय जल पुरस्कारांकरिता आवेदनपत्रे दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मागवण्यात आली. त्याच्यानंतर आहे लक्षात ठेवा, राष्ट्रीय जल पुरस्कार नऊ प्रकारामध्ये प्रदान केला जातो आणि जलशक्ती मंत्रालयाद्वारे राष्ट्रीय जल पुरस्कार दोन हजार सोळा वर्षापासून देण्यात येतात. ठीक आहे, आता इथं जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल, इथं पाहत असताना आता बरोबर आहेत असं विचारलेलं आहे. ठीक आहे, मग इथं पर्याय क्रमांक दोन अ ब आणि क हे काय आहेत, चुकीचे आहेत. ठीक आहे, चला पर्याय क्रमांक दोन. पुढे जागतिक शांतता निर्देशांक दोन हजार चोवीस नुसार खालील राष्ट्रांची रँकिंग चढत्या क्रमाने लावा, चढत्या क्रमाने लावा असं या ठिकाणी विचारलेलं आहे. आणि इथं जर बघितलं तर या ठिकाणी क अ ब ड हे त्याचं योग्य उत्तर येऊन जातं. ठीक आहे, क अ ब ड. चलो पुढे फक्त उत्तर सांगतोय. गुकेश डी, ज्याला काही डी गुकेश म्हणतोय, बुद्धिबळपटूपैकी एक आहे भारताचा, त्याची कामगिरी अशी आहे. कशी आहे तर बघा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल गुकेश डीची. तर इथं या ठिकाणी तुम्हाला विचारलेलं आहे, इथं दोन हजार चोवीस मध्ये सिंगापूर या ठिकाणी झालेल्या फाईट्स जागतिक स्पर्धेत सुवर्णपदक मिळवलं. अगदी स्टेटमेंट कसं आहे, करेक्टच आहे. त्याच्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये सिंगापूर येथे झालेल्या पंचेचाळीसव्या बुद्धिबळ स्पर्धेत ऑलिम्पियाडमध्ये सुवर्णपदक मिळवलं, चुकीचं आहे. आणि या ठिकाणी दोन हजार चोवीस मध्ये बुडापेस्ट येथे झालेल्या फाईट पंचेचाळीसव्या या ठिकाणी बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्ये वैयक्तिक सुवर्णपदक मिळवलं, हे सुद्धा स्टेटमेंट अगदी करेक्ट आहे. अ आणि क हे बरोबर आहेत, पर्याय क्रमांक तीन. पुढे भारतामध्ये बावीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. राष्ट्रीय बालिका दिन हा दोन हजार आठ पासून बालिकेच्या अधिकृत जाग जनजागृतीसाठी केला जातो आणि बेटी बचाओ बेटी पढाओ योजना दोन हजार पंधरा मध्ये सुरू करण्यात आली. आता या ठिकाणी जर बघितलं तर तुम्हाला पाहायला मिळेल कोणतं विधान काय विचारलेलं आहे, तर योग्य विधाने निवडा. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते पर्याय क्रमांक दोन इथं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, इथं ब आणि क हे दोन विधान काय आहेत, अगदी बरोबर आहेत. हा राष्ट्रीय बालिका दिन. ठीक आहे, चलो हे स्टेटमेंट काय ठरतंय, चुकीचं. ब आणि क हे बरोबर आहेत. पुढे ब्रिक्स परिषद, ब्रिक्स परिषदा विचारलेल्या आहेत, सोळावी, पंधरावी, सोळावी, तेरावी, चौदावी, पंधरावी आणि सोळावी कुठं झाल्या अशा प्रकारचा जोड्यालावरती प्रश्न विचारण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. आणि याचं योग्य उत्तर आहे चार तीन एक दोन, चार तीन दोन एक. म्हणजे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे की सोळावी झाली इथं कझाकस्तान, त्याच्यानंतर पंधरावी झाली ती कुठे या ठिकाणी जोहान्सबर्ग आफ्रिकेमध्ये, त्याच्यानंतर चौदावी ब्रिक्स परिषद झाली ती कुठं बीजिंग चीनमध्ये, आणि तेरावी झाली ती या ठिकाणी कुठं नवी दिल्ली भारतामध्ये. बरोबर, या ठिकाणी पर्याय क्रमांक चार त्याचं योग्य उत्तर. अन्न अक्षय अन्न योजनेमध्ये लाभार्थ्यांना खालीलपैकी कोणती वस्तू मोफत दिली जाते, तर अगदी या ठिकाणी सगळेच्या सगळेच दिले जातात. या ठिकाणी पर्याय क्रमांक चार आहे, तांदूळ, साखर, लाल मिरची पावडर आणि हळद, ज्वारी हे सगळंच दिलं जातं. पर्याय क्रमांक या ठिकाणी चार बरोबरच आहे. भगवान बिरसा मुंडा जोड रस्ते योजनेविषयी योग्य विधाने निवडा. ठीक आहे, करेक्ट स्टेटमेंट भगवान बिरसा मुंडा जोड रस्ते योजनेच्या संदर्भामध्ये तुम्हाला विचारण्यात आलेली आहेत. ठीक आहे, इथे याचं जर बघितलं तर तुम्हाला अ ब क म्हणजे ही योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केली, अगदी करेक्ट आहे. ही योजना फक्त आदिवासी गावांना जोडण्यासाठी आहे, तर ही सुद्धा करेक्ट आहे. आणि योजनेद्वारे आदिवासी भागांना प्राथमिक आरोग्य केंद्रे आणि आश्रमशाळांशी मुख्य रस्त्याने जोडण्यासाठी ही योजना बनवण्यात आलेली आहे. हे सुद्धा स्टेटमेंट कसं आहे, अगदी बरोबर आहे. त्यामुळं इथं लक्षात ठेवायचं की अ ब आणि क हे स्टेटमेंट इथं करेक्ट तुम्हाला पाहायला मिळतात. आणि माझ्या अंदाजाने ही जू बंद केली नाही आहे, ही सुरू झालेली आहे, नुकतीच सुरू झाली आहे, त्यामुळे या ठिकाणी ही बंद करण्याचा संबंध येत नाही, हे स्टेटमेंट चुकीचं ठरतं. पुढे मालदीवमध्ये दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या सार्वत्रिक निवडणुकामध्ये कोणता पक्ष सत्तेवरती आला असा प्रश्न मालदीववरती सलग दोनदा प्रश्न विचारलाय बरं का. पीपल्स नॅशनल काँग्रेस हा पक्ष सत्तेवरती आला, पर्याय क्रमांक एक. पुढे सिंधू जल करार एकोणावीसशे साठ नुसार हा भूगोलाचा प्रश्न आहे आणि आपलं geography mind map by Abuj Patil या पुस्तकामध्ये तुम्हाला याचा संदर्भ डायरेक्टली पाहायला मिळेल पेज नंबर सव्वीस वरती, पेज सव्वीस. ठीक आहे, भारताला विचारलंय तर सतलज, बियास आणि रावी, रावी बियास आणि सतलज. इथं जेव्हा आपण याचा नकाशा पाहतो, ठीक आहे, अशा पद्धतीने आहे सिंधू, झेलम, चिनाब, रावी, बियास, बियास आणि सतलज, कारण या ठिकाणी दक्षिणेकडे आहे, बरोबर. सिंधू, झेलम आणि चिनाब या तीन नद्याचं पाणी पाकिस्तान आणि नंतर रावी, बियास आणि सतलज हा भारताच्या ताब्यामध्ये. मग या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन, एकोणावीस सप्टेंबर एकोणावीसशे साठ ला झालेला हा करार. ठीक आहे, पुढे भारतीय अर्थसंकल्प प्रक्रियेत गिलोटिनचा अर्थ काय आहे? अर्थसंकल्पीय. बघा या ठिकाणी भारताच्या राज्यघटनेमध्ये जर बघितलं तर अर्थसंकल्पीय म्हणजे वार्षिक वित्तीय विवरणपत्राची तरतूद करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते आहे आणि याच्याच अनुषंगाने या ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. तर गिलोटिन या शब्दाचा अर्थ काय आहे? तर अर्थसंकल्पातील अर्थसंकल्पातील अनुदानाच्या उर्वरित मागण्या पुढील चर्चेशिवाय मतदानासाठी ठेवणे, बरोबर. गाई गडबडीमध्ये ज्या मान्य मागण्या केल्या जातात ना त्याला गिलोटिन म्हणतात. अंतिम टप्प्यामध्ये बघा सगळ्याच या ठिकाणी मागण्या मान्य करून घेतल्या जातात चर्चेविना, ठीक आहे, चर्चेशिवाय, याला या ठिकाणी गिलोटिन म्हणतात. पर्याय क्रमांक एक त्याचं योग्य उत्तर असेल, बरोबर. चला, मारुती चितपल्ली यांनी खालीलपैकी कोणते ग्रंथ लिहिले? निधन झालेलं आहे त्याच्यामुळे हा प्रश्न या ठिकाणी विचारला गेलेला आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं अ ब क म्हणजे इथं रातवा, पाखरमाया, तकवा चांदन हे सगळे या ठिकाणी काय आहेत त्यांचे पुस्तकं. अ ब क हे पक्षीतज्ञ होते बघा, ठीक आहे, पक्षीतज्ञ, त्यामुळे यांच्यावरती प्रश्न आहेत, लक्षात ठेवायचे. ठीक आहे, चला पुढे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कोणत्या ठिकाणी कौशल्य भवन या कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाच्या नवीन इमारतीचे उद्घाटन केलं? तर ते ऑब्व्हियसली नवीन आहे, नवी दिल्लीमध्येच. ठीक आहे, कारण उद्योजकता मंत्रालयाचं आहे तर ऑब्व्हियसली ते तिथंच असणार आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक नवी दिल्ली एक हा त्याचं योग्य उत्तर येणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीनं या ठिकाणी तुमच्या चालू घडामोडीच्या प्रश्नांचं विश्लेषण थोडक्यामध्ये दिलेलं आहे आणि त्याची उत्तरं सुद्धा सांगितलेली आहेत. जास्तीत जास्त मित्रांपर्यंत लिंक शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. ठीक आहे, पुन्हा एकदा सांगितल्याप्रमाणे की चालू घडामोडीच्या प्रश्नांचं जे काही विश्लेषण आहे त्याचे संदर्भ जे आहेत आणि कोणत्या कालावधीमधल्या चालू घडामोडी विचारल्या गेलेल्या आहेत, तर प्रामुख्यानं लक्षात ठेवायचं दोन हजार चोवीस मधल्या म्हणजे मागच्या वर्षभरामधल्या चालू घडामोडी या ठिकाणी घेण्यात आलेल्या आहेत, विचारण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने तयारी करून पुढच्या कंबाईनसाठी घेत असताना सुद्धा दोन हजार चोवीस मधल्या चालू घडामोडीवरतीच जास्त भर देणं गरजेचं आहे. प्रश्न तिथलेच विचारले जाणार तुम्हाला, बरोबर, लक्षात घ्यायचं आहे आणि पुढच्या तयारीला लागायचं आहे. ठीक आहे, चांगला स्कोर येईल अशी अपेक्षा बाळगू आणि या ठिकाणी थांबूया. Thank you so much, all the best all of you. ठीक आहे, चलो.